आलोय गोयाबा म्हणजे गोयाबा मंदिरात आलोय मित्रांनो. आणि पुजारवाडी म्हणजे देवाचं महत्व बघा मित्रांनो कुठं आहे. अनेक मुलाखती आपण बघितली असतील या मैदानावर घेतली ती, पण आज अं, देवाच्या साक्षीनं मुलाखत चालू आहे. आणि पंच्याण्णव बसणं किती पंच्याण्णव बसणं मैदान आहे.
पंच्याण्णव बसणं चालू होतं यात आणि अडतेमध्ये ह्याच्यामुळं बंद झालं कोरोनामुळं. आता इथून पुढं चालू केलंय यात्रेनिमित्त.
बर. ह्या देवाचं महत्व काय आहे आज मला सांगा फक्त.
देवाचं महत्व भरपूर चांगलं आहे. पावणारा देव आहे, अक्याला धावणारा देव आहे आणि सहकारी चांगला आहे.
आणि इथं जे एक नंबर करेल त्याचं म्हणजे अं, पहिल्यापासून म्हण आहे बरं का, म्हणजे लोक सांगतात ते एक नंबर करेल त्याचं बरेच होत होतं पहिलं.
एक नंबर केलेलं चांगलंच होतंय.
एक देवाचा आशीर्वाद गोयाबा.
देवाचा आशीर्वाद चांगला आहे.
काय अं, तर मित्रांनो बघा अं, आपण
आज म्हणजे हे पंच्याण्णव पासून जुन्या काळात मैदान नंबर टाकून पळत होते बैल. पहिले एक बैल एकदाच पळत होता, पळाच्या आधी नंबर टाकून गाड्या पळवत होतो. आणि आता एक अखिल बैलगाडी संघटनेच्या नियमानं आता मैदान आहे, एक बैल एक आदत बैल मैदान.
बर.
आणि आता मध्ये बंदीच्या काळात बंद होतं मैदान. आता पर्व पहिलं म्हणलं तरी चालेल, असं नव्यानं सुरुवात झाली आता या मैदानाची.
म्हणजे बंद होतं तरी पण पहिलं जुन जुनच मैदान आहे.
हा, ही जुनच मैदान, पहिलं नंबर टाकून मैदान पळवतो. एकोणीसशे पंच्याण्णव सालाला पहिलं मैदान चालू झालं होतं इथनं.
आता नंबर टाकून असल्यासारखंच आहे, कारण डबल पळू शकत नाही.
आता आता डबल पळवू शकत नाही, नंबर टाकून आहे. तसंच नियमान अखिल बैलगाडी संघटने नियमान मैदान होईल आणि देवाच्या साक्षीनं रितसर मैदान होईल आणि पारदर्शक होईल.
बरं, सगळ्यांना
कुठल्याही बैलगाडी मालकावर, गा, गा, गाडी प्रेमीवर, कुणावर ग- क- कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची आमची बैलगाडी जे संघटनेचे कार्यकर्ता आहेत याची दक्षता घेतील आणि कुठला तंटा वगैरे असं काय होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
एक देवाचा आशीर्वाद मित्रांनो, एक नंबर करणारा शंभर म्हणजे गुलाला राहणार, एक गुलाल म्हणले की देवाचाच एक प्रकारे. चला चला आपण मैदानावर जाऊ मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलोय पुजारवाडी फाटी, दिघंची पुजारवाडी फाटी सगळ्याला नामांकित फाटी आहे मित्रांनो. त्या फाटीवर आलोय आणि त्या फाटीवर मित्रांनो बावीस तारखेला, येईल या बावीस तारखेला अं, एक आदत एक बैल असं गोयाबा केसरी हे मैदान अं, भरणार आहे. तर त्याचा आढावा घेण्यासाठी आलोय. हे मैदान कशा निमित्त घेतलंय हो?
गोयाबा यात्रेनिमित्त मैदान घेतले.
हम्म, आणि किती वर्षाची परंपरा मागाशी मंदिरात सांगितलं तुम्ही?
पंच एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरुवात होती, पण बंदीच्या काळात सगळेच मैदान बंद होते, त्यामुळे आमचं मैदान बंद होतं.
हम्म. हम्म.
आणि आज आम्ही बावीस तारखेपासून सुरुवात म्हणून पहिलं मैदान ठेवले. जुनं पारंपरिकच मैदान फक्त नव्याने चालू केले.
बर, अं, बक्षीस कशाची?
बक्षीस पहिले एक लाख रुपये रुपये एक्कावन्न एकतीस एकवीस आणि अकरा हजार रुपये सातवं बक्षीस आहे.
हम्म. हम्म.
आणि तसेच क्वार्टर फायनलला सगळ्या गाड्याला तीन तीन हजार रुपये देऊन आम्ही सन्मानित करणार आहे आणि मेगा फायनलला दोन दोन हजार रुपये सगळ्याला देणार.
हे महत्वाची गोष्ट मित्रांनो, मेगा फायनल पण आहे. अं, काय सांगताल या मैदानाबद्दल, काय सांगताल? मैदान फाटी तर चांगली आहे तुमची, एक म्हणजे पहिल्यापासून किती दिवस किती आणि किती दिवसापासून हे मैदान आहे?
मैदान हे तीस वर्षाच्या मा मागटला काळ आहे आणि पारंपरिक मैदान हे, अं, असं अं, जुनं मैदान आहे.
बरं.
सुरुवातीला तुम्ही ग- गट बीट टाकूनच खेळत म्हणजे.
हा, मग सुरुवातीला अं, नाव नोंदलेलीच आकड बैलांच्या अंगावरती पडायचं, तीन कलरचे तीन डबे असायचे आणि अं, त्या माध्यमात होणार मैदान आहे. बैल डबल केव्हाही इथं झुपता येत नव्हता, असं जुन्या गाडा मालकांना विचारलं तरी ती माहिती मिळू शकेल आपल्याला.
बर. अं, काय हो, कुठे गेलं? काय सांगताल हे मैदानाविषयी काय सांगताल?
मी विठ्ठल बापराव मोरे. मैदान एक नंबरच आहे, काय अडचण नाही.
हम्म.
जुनं पारंपरिक मैदान असल्यामुळं आम्ही आता साऱ्यांनी गावकऱ्यांनी उल्हासानं आम्ही मैदान घेतलेलं आहे, त्याबद्दल काय अडचण नाही.
बर. बर. च- चार नंबरची फाटी काहीतरी हे झालती, ती केली का?
चार नंबर ता तास आम्ही सगळ्या फाट्या दुरुस्त करून व्यवस्थित केलेत सगळ्या.
चुकून काय कशामुळे झालती ती?
चुकून ते ड्रायव्हर कुंड पलीकडच्या तासाची आणि अलीकडच्या तासाची माती आतमध्ये पडल्यामुळे तास थोडं लहान झालं होतं. बाकी तास आहे ते आहे ती ती तास व्यवस्थित करून आम्ही सगळ्या फाट्या दुरुस्त केले आता.
हम्म. बर. आता लाईव्हला कोण आहे?
लाईव्हला पी थ्री लाईव्ह आहे.
आणि समालोचक?
समालोचक सुनील मोरे आणि विकास सर आहेत.
आणि झेंडा पंच कोण आहे?
झेंडा पंच सलीम चाचा आणि आशिफ आशिफ भाई.
बर. आता कसं आहे यात्रेचं मैदान आहे, ग- गाड्या कमी येऊ जास्त येऊ कसं?
मैदानी रिस्तर होणार. गाड्या किती नोंद होत्या काय आम्हाला माहित नाही. आजपासून नोंदीला सुरुवात होतीये. जेवढ्या गाड्या येतील तेवढ्या गाड्या पळवल्या जातील, मैदानी होणार आणि रिस्तर होणार.
बर. किती वा- किती वाजता मैदान चालू करणार?
मैदान सकाळी आठ वाजता मैदानाचं पूजन होईल. गोयाबाच्या पुजाऱ्याच्या हस्ते पहिला नारळ फोडून मैदानाला पूजन होईल आणि नऊ प नऊला पहिला गट खाली जाईल.
बर. पल्ला किती आहे हो?
पल्ला साडेआठशे फूट आहे.
आणि मध मधलं अंतर किती आहे?
मधला अंतर चौदा फूट आहे.
चौदा फूट. पुढं आता आजूबाजूला काय अडचण बिडचण?
आजूबाजूला काय अडचण नाही आणि सगळ्याला माहिती आहे मैदान कसं आहे. व्यवस्थित पळायला कुठेही अडचण नाही, धोका होण्याची कुठलीही अडचण नाही आणि मैदानी रिस्तर होणार. आमच्या देवाच्या मैदानाला कुठेही गालबोट लागला असं कुठल्याही मैदानात होणार नाही. सगळ्यालाही समान निकाल मिळेल आणि व्यवस्थित सगळ्याला हे होईल.
बर. काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
आव्हान काय, आमच्या यात्रा कमिटीच्या नावाने एकही गाडी पळाली जाणार नाही मैदानात. जे होईल ते बैलगाडी संघटनेच्या नियमानं सगळं मैदान रिस्तर पार पडेल.
म्हणजे यात्रा कमिटीच्या नावानं म्हणजे म, गावची गाडी नाही का पळून?
गावची गाडी पळल पण देवाच्या नावानं कुठली गाडी मैदानाच्या नावानं पळणार नाही.
बर.
वैयक्तिक जे त्याच्या नावानं गाडी पळल.
बर. मैदानाच्या नावानं गाडी पळणार नाही, परत अजून अडचणी येते त्या. पण अं, काय अं, मला सांगा फाटी कशी आहे पळायला?
फाटी म्हणजे अं, मोठा बैल असो किंवा अं, वासरा असो द्या, अगदी अं, पळणाऱ्याच्या अं, खसानं अं, रान जे काढलं त्या पद्धतीनं गाडी कोणाची कुठेही कशी लागू शकते असं मैदान आहे.
मित्रांनो बघा, बावीस तारखेला मैदान आहे आणि किती तारखेपर्यंत लॉट्स कधी काढणार आहे तुम्ही?
लॉट एकवीस तारखेला संध्याकाळी लॉट काढतील, आठ वाजता आठ लॉट निघतील.
बरं, आठला लॉट कुठल्या चॅनलवर का?
चॅनलवाले पी थ्रीलाच निघतील लॉट.
मित्राला लॉट निघणार आहे मित्रांनो. चला धन्यवाद.